मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातोय. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जरी जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देतोय, 23 तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात. काहीतरी उगीच दाखवायचं. स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे. मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो. पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे लढाई. जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू. मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठच्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा, पण मुंबई जिंकताही आली नाही. तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. हे खरं सांगत आहे ना, तुम्ही देखील येऊन पहा. आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या 2-3 आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, जे निर्णय झालेले आहेत, त्याच्यात काही निर्णय असे झाले, चला टोल माफी, काय तर 50 रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे वा 50 रुपये मला भरायला नाही लागणार, पण ज्या मिनिटाला आपण 50 रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड येऊन अदानीला 50,000 कोटीची जमीन फुकटात दिली जाते. मुंबईमध्ये जवळपास 1080 एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे, मुंबईकरांचे, या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकटात घातलेले आहेत. आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे. हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गिळायला निघालेला आहे, उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं. हे भाजपच्या मनात आहे. आज जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते उद्या कर्जत गिळतील, उद्या अजून काही गिळतील, खोपोली गिळतील, अजून काय काय गिळायला लागतील, कारण सगळं काही पाहिजे त्यांना, ते फुकटात पाहिजे. 1 रुपया त्यांचा द्यायचा नाही त्यांना. किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं, जरा हात वरती करून दाखवा.
सगळ्यांचेच ना? चला, मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय. उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब, आम्हाला 1 इंच फुकटात पाहिजे, 1 स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे. मिळेल कोणाला? नाही मिळणार. मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला 1 स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत, तर मग हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना 1080 एकर फुकटात मिळतात. पण हे सगळं जेव्हा चालू असतं, हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली, लाडकी बहीण. लाडकी बहीण, त्याच्यात खरं तर आता ते 3 पक्ष आहेत, महाझुटी, महायुती नाही महाझुटी. ते किती एकत्र तुम्हाला एका ह्याच्यातूनच कळतं. लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणीतरी पूर्ण पिंक करून टाकतं, दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच गाळून टाकतं, तिसरं स्वतःच नाव लावतं, चौथं असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ. पण आज त्या लाडकी बहीणमधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला? किती मिळतात? किती महिलांना विचारतो मी? 1500 ना? तुम्हाला पण येतात की काय? नाही ना? बघा, नाही तर हे सरकारमध्ये काही होऊ शकतं, त्या भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला सांगतो कसा. आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊ. 10 वर्षापूर्वी 2014 मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला? किती लाख देणार होते? किती लाख देणार होते? 15 लाख. आता डोळे बंद करा आणि उघडा. या 2024 मध्ये आलात, 15 लाखामधून किती शून्य काढले? हा, तुम्हाला पण पाहिजे नाही? राहू दे, राहू दे, त्यांना पण पाहिजे. थोडी गडबड झाली. पण 15 लाखावरनं 1500 वर आलेत. 10 वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जर चुकून ह्या भाजपचं सरकार, या मिंदेंचं सरकार, गद्दारांचं सरकार डोक्यात बसलं ना आपल्या, तर उद्याच्या काळी आपल्याला 150 रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही. खोटं बोलत नाहीये, मागच्या आठवड्यातली बातमी आहे, पेपरमध्ये बघा, फोटो आले. योगी आदित्यनाथजींनी युपीमध्ये 300 रुपयाच्या चेकचा वाटप केलाय. आणि हे एवढे निर्लज्ज लोक आहेत, भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील, की यांनी जेव्हा आता गेल्या 2 वर्षात आपल्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली, मग गारपीट झाली, कधी अवकाळी पाऊस आला, कधी सततचा पाऊस लागला, कधी पूर आला, कधी दुष्काळ आला, नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना 50 रुपयाचा चेक, 25 रुपयाचा चेक हे पण वाटप करून चाललं. पण या 1500 काही परवडतं का? काही चालते का घर? नाही चालत. आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील, आपल्या देशातल्या असतील, फक्त घरं नाही चालवत तर समाज पण चालवतात, ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात, मेहनत घेतात. शिक्षिका असतील, ऑफिसमध्ये मॅनेजर असतील, मोठ्या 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 पदांवर महिला आहेत. आणि ह्याच महिला समाजाचा कणा आहेत, घराचा कणा आहेत, घर चालवतात, समाज चालवतात. या महिलांसाठी उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त 1500 नाही तर महालक्ष्मी योजनेत दुप्पट करून 3000 रुपये प्रति महिना आपण प्रति महिलेला देणार आहोत.
फक्त एवढंच नाही, 6 सिलेंडर आपण वर्षाला मोफत देणार आहोत. एवढंच नाही, जसं मी सांगितलं, आपण कधी कधी शहराकडे येता, कधी गावाकडे जाता, कधी माहेरी जाता, कधी सासरी जाता, कधी मुलांना शाळेत सोडायला जाता, कधी कामावर जाता. आणि ह्या महागाईच्या काळात जी मोदी साहेबांनी ह्या देशामध्ये महागाई आणलेली आहे, ह्या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत ST आणि BST चे पास देखील करणार आहोत. प्रत्येक शहरात मोफत बस सेवा असेल. पण महिलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो, या राज्याचा करतो, या समाजाचा करतो, या देशातला करतो. आणि देशाचा एक महत्वाचा घटक म्हणजे आजचा आपला युवा आहे. या कर्जतमध्ये मला माहिती आहे, कर्जतमध्ये असे अनेक तरुण आहेत जे आजूबाजूला जातात, कामासाठी जातात, जॉब शोधत जातात. जमिनीला आत्ता आता कुठे कुठे भाव आलेले आहेत, पण तरी देखील औद्योगिक क्षेत्र कुठे आहे, औद्योगिक क्षेत्र MIDC ही ते आपण शोधत जातो, काम करायला जातो. प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो, नोकरी शोधायची असते. पण नितीनजी, तुम्ही गेले 2 वर्ष आमच्यासोबत लढा देता, तुम्ही काही आत्ता एअरड्रॉप झालेले उमेदवार नाही आहात. 2 वर्ष सगळी जनता तुम्हाला पाहते, 2 वर्ष तुम्ही घरोघरी जाऊन काम केले, लोकांची मदत केलेली आहे, लोकांची सेवा केलेली आहे. तुम्ही जो प्रवाह होता जे गद्दारांकडे जात होते त्याच्या विरुद्ध पोहून तुम्ही उद्धव साहेबांबरोबर निष्ठावंत म्हणून राहिला. ह्याचा आज कौतुक करत असताना, ह्याचं एक कौतुक करत असताना आज तुम्हाला विचारते मी की तुम्ही राजकारणात असताना पेपर तर दररोज वाचत असाल, पेपर वाचत असताना आणि तुम्ही पण कोणी असेल तर मला सांगा, ह्या गेल्या 2 वर्षामध्ये एक तरी चांगली घटना आपल्या ह्या राज्यातल्या तरुणांसाठी वाचली आहे का? नवा उद्योग कुठचा आलाय का? नवी इंडस्ट्री कुठची आली का? नवी कंपनी कुठची आली का? एक तरी नवीन नोकरीची घोषणा झाली का? रोजगाराची संधी आली आहे का? नाही आली. जो रोजगार ह्यांना मिळाला तो 40 चोरांना मिळाला, 40 गद्दारांना मिळाला, पण तुमच्या आमच्यासारख्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहेत. आहे ना? म्हणजे आपण विचार करा, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्री आणत होतो, करार झाले होते, ते MOU झाले होते आणि त्यातून 95% करार हे जमिनीवर आपण पाहत होतो, कामं सुरू झाली होती, तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या. पण इथेच पुढे तळेगावमध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होतो, तो म्हणजे वेदांता फॉक्सकॉनचा. आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळपास 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या, रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती. वेदांता फॉक्सकॉन 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये येणार होती, इथून काही फार अंतरावर नाही. आपलं सरकार असताना ठरलं होतं, पूर्ण काही ठरलं की चला आता वेदांता फॉक्सकॉन येणार तर तळेगावमध्ये येणार.
आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटनाबाह्य मुख्यमंत्री, ज्यांचा काडी मात्र काही संबंध नव्हता ते आणण्यामध्ये, त्यांनी जाहीर करून टाकलं. त्यांना आकडे तर माहितीच नव्हते, पण 4 लाख कोटीवाला वेदांता येणार, असं करणार, तसं करणार. ठीक आहे, चला, मला आनंद वाटतं, काहीतरी चांगलं तरी करतात. एवढं आपलं सरकार पाडलं, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, तरी देखील नोकरी आणण्याचा तरी प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं. पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वेदांत फॉक्सकॉनवाल्यांची भेट ही देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली आणि ज्या दिवशी भेट झाली त्या दिवसापासून बरोबर 48 तासामध्ये वेदांत फॉक्सकॉननी ट्विटरवर जाहीर केलं की ते आता हलत आहेत तळेगावमधून धोलेराला गुजरातमध्ये. फडणवीस साहेब, काय आपण जबाबदार आहात? आपण सांगितलं ह्यांना गुजरातला जायला, की एकनाथ शिंदेनी सांगितलं गुजरातला जायला, की तुमच्या खोके सरकारने सांगितलं गुजरातला जायला, की वरतून फोन आला गुजरातला जायला? बघा, गुजरातशी माझं काडी मात्र भांडण नाही ना काही वैयक्तिक गोष्ट आहे ना काय. गुजरातमध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं, मला आनंद आहे. आसाममध्ये चांगलं होत असेल, आनंद आहे. काश्मीरमध्ये होत असेल, आनंद आहे. माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल. पण एका राज्याच्या प्रगतीसाठी, गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळं जे काय आहे ते ओरबडून घेतो, महाराष्ट्रातून ओरबडून घेतो आणि गुजरातला नेतो, तिथे आपण लढणार म्हणजे लढणार, लढायला तर लागणार, आपल्या हक्काचं आहे. का म्हणून ह्याच खोके सरकारने, ह्याच एकनाथ शिंदेनी, ह्याच गद्दारांनी गुजरातला तो प्रकल्प नेला, ज्या प्रकल्पांनी माझ्या राज्यामध्ये 1.75 लाख कोटी आणले असते, ह्याच तळेगावमध्ये इथे पलीकडे आणून 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या. पण ते गेलं. एअरबस टाटाचा प्रकल्प गेला, ज्या एअरबस टाटाच्या प्रकल्पासाठी परवाकडेच मोदी साहेबांनी गुजरातमध्ये रोड शो केला. रोड शो कशासाठी करणं गरजेचं होतं? प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो करतात. पण भाजपवाल्यांना आणि खोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रवाल्यांना बघा, तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल, तुम्ही आम्हाला मत द्या किंवा नका देऊ, आम्हाला पर्वा नाही तुमची, तुमच्या तरुणांची पर्वा नाही. तुमचे जे उद्योगधंदे आहेत, तुमचे जे रोजगाराचे संधी आहेत, ते आम्ही नेणार गुजरातला. ह्याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येत, आज मी तुम्हाला विचारायला आलो. बल्क ड्रग पार्क गेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं, डायमंड बॉर्स चाललं होतं, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर.